नमस्कार, मी मानस मनोरे, A B nine T V मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. रुग्णवाहिकेतून येऊन manoj jarange patil यांनी केले मतदान. यावेळी मतदान करताना आपल्या लेकरांना डोळ्यासमोर ठेवा असे भावनिक आवाहन जरांगे यांनी केलं. अमरावतीमध्ये नवनीत राणां आणि रवी राणा यांनी केलं मतदान. उपमुख्यमंत्री ajit pawar यांना निवडणूक आयोगाकडून क्लीन चिट, निधी हवा असेल तर मत द्या या वक्तव्याविरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने केली होती तक्रार. उद्धवजींनी जाहीरनामा हातात घेतला आणि तो खालीच पडला. जाहीरनामाही घोषित व्हायला तयार नव्हता. devendra fadnavis यांचा उद्धव ठाकरेंना टोला. हिंगोलीत उष्णतेची लाट, उन्हाचा पारा चाळीशी पार. महाराष्ट्रात सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्रेपन्न पॉईंट एक्कावन्न टक्के मतदान, तर देशात चौसष्ट पॉईंट तेवीस टक्के मतदान. मटन, मासे, मुघल, मुस्लिम या यादीत आता मंगळसूत्र दाखल झालं. जितेंद्र आव्हाड यांची एक्सवर पोस्ट. सांगलीत काँग्रेसला लागलेली दृष्ट मी काढल्याशिवाय राहणार नाही, नाना पटोले यांचं वक्तव्य. बाळासाहेबांचे खरे वारसदार एकनाथ शिंदे, devendra fadnavis यांचे वक्तव्य. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.